नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या दिव्यांग गणेशा 2025 या कार्यक्रमामध्ये आणि यावर्षी हा कार्यक्रम जोमात सध्या सुरू आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की असंख्य व्हॉलंटियर्स आणि जवळपास 30 ते 40 दिव्यांग बांधव आपल्या सोबत आहेत आणि एकंदरीत आज हे सर्व बांधव, दिव्यांग बांधव हे जे आहेत ते आज गणपती दर्शनासाठी निघालेले आहेत आणि यांचा उत्साह कसा आहे एकंदरीत आपण जाणून घेऊया आणि काही दिव्यांग बांधव आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया की काय भावना आहेत त्यांच्या एकंदरीत. तर ताई, काय सांगाल एकंदरीत आजच्या कशा भावना आहेत तुमच्या?
आजचा आनंद आम्ही म्हणजे स्पष्ट करू शकत नाही, असे आहे, शब्दामध्ये नाही सांगू शकत.
अच्छा, बरं.
पहिल्यांदा आम्हाला हे असं चान्स मिळाला की आम्ही पण गणपती बाप्पांचे दर्शन करू शकतो आणि याच्यापेक्षा मोठा उत्साह आमच्यासाठी पण काही नाही, कारण की दरवर्षी आम्ही फक्त चार भिंतीच्या आतमध्ये राहत होतो आणि हा पहिल्यांदा म्हणजे आमच्यासाठी एक मोठा सणासारखं झालंय.
अच्छा.
सो धन्यवाद सर्वांना की हे असलं प्रकारचा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे.
अच्छा, ताई, गणपती बाप्पाला काय मागणी घालणार भेटून?
बस आमच्यासारख्या सर्व दिव्यांगांना, कारण की नॉर्मल तर जाऊ शकतातच, त्यांचे जे सेहत आहे त्यांना सुख सर्व व्यवस्थित असावं, कमीत कमी नाही जास्त पण आपल्या तब्येतीने सर्व व्यवस्थित असावं अशी मी गणपती बाप्पांची प्रार्थना करेन.
चालेल. दादा, काय सांगाल आज काय भावना आहेत तुमच्या?
भावना चांगली आहे. जो उपक्रम राबवलाय त्यांचं पहिलं मनापासून अभिनंदन की दिव्यांगांना घरात बसूनच पहिल्यापासून गणपती बघायला मिळत होते, तर आता स्वतःहून व्हीलचेअरवर जाऊन स्वतः बाप्पाचं दर्शन घेणार, यातच मला आनंद वाटतोय. गणपती बाप्पा मोरया.
अच्छा, ताई, काय सांगाल एकंदरीत कोणकोणत्या बाप्पांचं दर्शन आज घेणार आहात?
हो, खूप छान वाटतं. आम्हाला केव्हा वाटलं नव्हतं असं आम्हाला दर्शन करायला भेटेल म्हणून. आम्हाला आज खूप छान वाटतं. आम्हाला गणपतीचं दर्शन ताईंमुळे भेटलं, खूप छान वाटलं आमचं. आम्हाला खूप आज तुमचा आभारी आम्ही.
ताई, काय सांगाल एकंदरीत आज बाप्पांचं दर्शन घेताय तुम्ही?
बाप्पाचं दर्शन घेताना काय
काय वाटतं?
आनंद वाटतो, आनंद.
एकंदरीत आपण पाहिलंय की सर्वात जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना खूप आज आनंद होतो. नेहमीच आम्ही चार भिंतीच्या मध्ये असतो आणि आज ही भिंत सोडून आम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन होतंय. एकंदरीत आपण सर्व मित्रांसोबत जातो आणि हे दिव्यांग सुद्धा आपण आपल्या मित्रांसोबत जात आहे, याचा त्यांना फार आनंद होतोय, हे आपल्याला दर्शवलं जात आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.